2 महिन्यापूर्वी आमच्या मॅडमकडं एक फिमेल पेशंट आली होती. ओके. आणि मॅडमनी चेक केलं. पेशंटची कंप्लेंट होती व्हाईट डिस्चार्ज, ओके, आणि इरेग्युलर मेन्सेस, ओके, पाळीची तक्रार. मग मॅडमनी चेकअप केलं, तपासण्या केल्या, रक्तलघवीच्या तपासण्या, सोनोग्राफी वगैरे केली आणि गर्भाशयाच्या पिशवीला सूज आहे असं मॅडमचं निदान झालं. आणि दुसरं एक आहे की गर्भाशयाच्या तोंडाला Cervical erosion, ओके, आणि आहे असे दोन निदानं मॅडमनी केली. मग मॅडमनी मला असं सांगितलं की या 2-3 डॉक्टरांकडं, गायनिकोलॉजिस्टकडे ही पेशंट जाऊन आलेली आहे आणि तिला काही चांगला आराम पडलेला नाही आहे, मग आपल्याला काय करता येईल? ओके. मग मी पण सगळे रिपोर्ट्स पाहिले आणि त्यांना म्हटलं आपण यांना आयुर्वेदिक ट्रीटमेंट देऊ, कारण ही केसच आयुर्वेदाची आहे. आणि मग मला मॅडमनी हिस्ट्री सांगितली, Endometriosis आहे आणि Cervical erosion. Cervical erosion हे काही सोनोग्राफीमध्ये दिसत नसतं. व्यवस्थित प्रॉपर स्वतः डॉक्टर ज्यावेळी व्यवस्थित एक्झामिन करतील पेशंटला त्यावेळी डॉक्टरांना ते निदान होत असतं. <clears throat> तर मॅडमचं हे फाइंडिंग, कारण ते सोनोग्राफीमध्ये नव्हतं म्हणून मॅडमनी मला माझ्या चेकअपमध्ये Cervical erosion पण आहे, तिला गर्भाशयाच्या तोंडाला जखम आहे असं मला सांगितलं. ठीक आहे. मग मी ट्रीटमेंट चालू की त्यांना ट्रीटमेंट शेड्यूल करून दिली आणि सुरू केली पेशंटची ट्रीटमेंट. साधारण एक 2 महिना उलटून गेल्यानंतर पेशंट मॅडमना, म्हणजे मध्ये 1-2 वेळा फॉलोअप झाला होता. एकदा पहिल्यांदा सुरुवातीला 15 दिवसांनी बोलवलं होतं आणि त्याच्यानंतर परत एक महिन्या दीड महिन्याची औषधं, असं टोटल 2 महिने झाले. आणि मॅडम परवा मग मला म्हणाले की त्या पेशंटचा Endometriosis तर पूर्ण कमी झालेला आहे, तिच्या मेन्सेसच्या तक्रारी सगळ्या पूर्ण बऱ्या झाल्यात, Endometriosis कमी झालेला आहे, पण Cervical erosion म्हणजे गर्भाशयाच्या तोंडाला असलेली जखम पण बरी झालेली दिसते मला. तर कसं काय हे असं? ओके. तर म्हटलं ॲक्च्युली हा आपल्या ट्रीटमेंटमुळेच झालेला आहे ना. ओके, तुम्ही मला सांगितलं होतं ना Endometriosis आणि Cervical erosion असे 2 प्रॉब्लेम्स आहेत पेशंटला, म्हणून मी तुम्हाला त्या पद्धतीने <clears throat> treatment schedule करून दिली. तर मॅडम म्हणले सर्वायकल इरोजनसुद्धा म्हणजे गर्भाशयाच्या तोंडाची जखमसुद्धा आयुर्वेदिक ट्रीटमेंटनी बरी होऊ शकते? बोललो हो, का नाही होणार? नाही, मला असं वाटलं होतं की Endometriosis फक्त तो ॲलोपॅथिक आयुर्वेदिक ट्रीटमेंटनी कमी होईल, म्हणजे गर्भाशयाच्या एंडोमेट्रियमला आलेली सूज, आणि सर्वायकल इरोजनसाठी मी त्यांचा पॅप्समियर आणि स्वॅब करायचं ठरवलं होतं, तपासणी करून सायटॉलॉजीला पाठवायचं आणि त्याच्यातून काय निदान येतं आहे की तो बिनाईन आहे का कॅन्सरस आहे, म्हणजे नॉर्मल जखम, गर्भाशयाची पिशवीची जखम ही नॉर्मल आहे का ती कॅन्सर वगैरे सारखी आहे, हे मला तपासून मी पाहणार होते. तर मला असं जाणवलं 15 दिवसाच्या ट्रीटमेंटनंतर की थोडीशी ती जखम झालेली आहे, कमी झाली, म्हणून मी थोडंसं अजून म्हटलं वेट करावं. तर आता तर ती पूर्णच बरी झालेली आहे. तर विषयच नाही, ती आयुर्वेदिक ट्रीटमेंटनीच बरी झालेली आहे. त्यामुळे तुम्ही काही काळजी करू नका, त्या पेशंटला बिंदास ॲश्युरन्स द्या की तुमचा आजार पूर्ण बरा झालेला आहे. अजून एक महिन्याची एक्स्ट्रा ट्रीटमेंट म्हणजे 3 महिन्याचा कोर्स करा अँड लिव्ह it बिंदास. पेशंटच्या कंप्लेंटसुद्धा सगळ्या कमी झालेल्या होत्या. सगळे पेशंटच्या गर्भाशयाची पिशवीची जखम पूर्ण भरून आलेली होती आणि Endometriosis पण पूर्ण कमी झालेलं होतं. तर याचा सांगायचं तात्पर्य असं आहे की ॲलोपॅथीमध्ये जर का समजा रिपीटेडली ट्रीटमेंट घेऊनसुद्धा जर पेशंटचा Endometriosis कमी होत नसेल आणि Cervical erosion हे जर कमी होत नसेल तर डायरेक्ट गर्भाशयाची पिशवी काढणं हा पर्याय असतो. आणि जो आम्ही ज्यावेळी अगदी 15 वर्षापूर्वी, बिफोर 10 इयर्स, 10 वर्षापूर्वी ज्यावेळी आयुर्वेदाकडे आम्ही वळलो नव्हतो, ओके, फक्त आणि फक्त ॲलोपॅथीची ट्रीटमेंट आम्ही सगळ्या केसेसना द्यायचो, त्यावेळी आम्ही स्वतः अशा पेशंटच्या पिशव्या काढलेल्या आहेत. आणि प्रत्येक ॲलोपॅथीचे डॉक्टर हेच करतात, गर्भाशयाची पिशवीच काढून टाकतात. ओके, परंतु Hysterectomy म्हणजे गर्भाशयाची पिशवी काढून टाकणं याचे बरेचसे साईड इफेक्ट्स आहेत. ते जर आपण गुगलवरती, AIवरती जर सर्च केले तर post hysterectomy what will be the complications has to face that patient असं जर आपण सर्च केलं तर आपल्याला सगळे पोस्ट मेनोपॉझल सिंड्रम्स म्हणजे वयाच्या आधी जर गर्भाशयाची पिशवी काढली तर वय झाल्यानंतर ज्यावेळी नॅचरली नैसर्गिकपणे पेशंटची पाळी जाते आणि त्याच्यानंतर पेशंटना जे काही त्रास होण्याची शक्यता असते, बऱ्याचशा गोष्टी म्हणजे होतात ते त्रास. ओके, हॉट फ्लशिंग आहे, मेंटल डिस्टर्बन्स आहे, हाडं ठिसूळ होणं आहे, ओके, थकवा जाणवणं आहे, शरीरातले विटॅमिन्स कमी होणं आहे, फिजिकल आणि मेंटल या दोन्ही लेवलवरती जे काही चेंजेस होतात, डिप्रेशन आहे, झोप न लागणं आहे, हे जे चेंजेस होतात ते चेंजेस हे अर्ली म्हणजे हे कमी वयामध्ये पिशवी काढल्यामुळे ते चेंजेस, ती लक्षणं, ते त्रास पेशंटला लवकर जाणवायला लागतात. आणि याच्यामुळे काय होतं, जो पुढील आयुष्यामध्ये आयुष्यातला जो आनंद आहे, जे सुख आहे, ते सगळं हिरावून घेतलं जातं. आणि म्हणून प्रत्येक अवयव हा निसर्गाने जो दिलेला आहे आपल्याला तो फार गरजेचा आहे. आणि जो अवयव आपल्या शरीरामध्ये गरजेचा नाही आहे तो अवयव हळूहळू कालांतराने तो रुडिमेंटरी होत चाललेला आहे, म्हणजे आपल्या शरीरामधून तो आपोआपच नष्ट होत चाललेला आहे. हे निसर्गच करतं आहे. पण जे अवयव गरजेचे आहेत आणि जरा काही गर्भाशयाला कुठे सूज आली, Endometriosis आहे किंवा काही जसं तोंडामध्ये आपल्याला तोंड येतं तसं गर्भाशयाच्या तोंडाला काही अल्सर वगैरे निर्माण झाला तर डायरेक्ट तो कॅन्सरवरती जाईल असं म्हणून गर्भाशयाची पिशवी काढून टाकली जाते. परंतु गर्भाशयाची पिशवी काढून टाकली तरीसुद्धा पेल्विक रिजनमध्ये कॅन्सर डेव्हलप झालेले पेशंट्स आम्ही पाहिलेले आहेत. मग कॅन्सर जर व्हायचाच जर असेल तर तो गर्भाशयाच्या पिशवीलाच होईल असं नाही आहे. गर्भाशयाची पिशवी काढून टाकल्यानंतर सुद्धा त्या रिजनमध्ये कॅन्सर होतो. म्हणजे ही कॅन्सरस ही टेंडन्सी जी आहे ती वेगळ्या कारणांमुळे शरीरामध्ये डेव्हलप होते. मग त्याच्यासाठी वेगळी लाईफस्टाईल, वेगळं डाएट हे सगळं अवलंबायला लागतं. आणि कॅन्सर हा फक्त गर्भाशयाच्या पिशवीलाच होतो का? नाही, तो स्तनांना पण होतो. बरं, बाकीचं ते तर जाऊ द्या, ते हे अवयव सोडूनसुद्धा अगदी शरीरामध्ये नखशिखांत प्रत्येक ठिकाणी कॅन्सर, प्रत्येक गोष्टीचा कॅन्सर, प्रत्येक अवयवाचा कॅन्सर हा होऊ शकतो. ओके, त्यामुळे किरकोळ कारणासाठी म्हणजे आयुष्याचं सगळं काय म्हणतात त्याला, सुख घालवून टाकणं आणि गर्भाशयाची पिशवी काढून टाकणं आणि सुख आयुष्यातला सगळा आनंदच सगळा हे करून टाकणं, व्हॅनिश करून टाकणं, याच्यापेक्षा चांगलं आणि आनंदी आणि सुखी आयुष्य जगण्यासाठी डाएट, व्यायाम आणि शरीराला डिटॉक्सिफाय करण्यासाठी काही आयुर्वेदिक ट्रीटमेंटचा जर अवलंब केला आपण तर 100% या गोष्टी नुसत्या गर्भाशयाचाच काय हो, पूर्ण शरीराचा कॅन्सरसुद्धा टाळता येतो. ओके, म्हणजे सध्याच्या या कॉन्टॅमिनेटेड दूषित जगामध्ये सुद्धा. तर या गोष्टींची माहिती घेऊन विचार करून आपण त्या पद्धतीने जर मुवमेंट केली, आता ती पेशंट ओके, त्या पेशंटनी ॲड्रेस केलं, जसं आम्ही ॲड्रेस केलं की 22 वर्ष पण ॲलोपॅथी प्रॅक्टिस की करतो आहे, पण 15 वर्षापूर्वी असं लक्षात आलं की allopathy is not a complete science. तसं त्या पेशंटनी ॲड्रेस केलं की बाबा असं असं 2-3 डॉक्टरांना दाखवलं पण ते भलतंच काहीतरी सांगतायत, म्हणून आपल्याकडं येण्याचा तिने काय काय सद्बुद्धीने विचार केला, ओके, आणि आपल्याकडे येऊन त्यांनी आपली ट्रीटमेंट घेतली, ऐकलं, तर त्यांचा फायदाच झाला ना. अशा पद्धतीने स्वतःचा फायदा आणि स्वतःचं सुख हे सगळं स्वतःच्या आपल्या निर्णयावर अवलंबून असतं. ओके, त्याच्यामुळे आपण जर फ्लेक्झिबल न राहता अंधश्रद्धाळूपणा, सुशिक्षित अंधश्रद्धाळूपणा जर बाळगला आणि फक्त आणि फक्त ॲलोपॅथी शास्त्र हेच जगामध्ये एकमेव शास्त्र आहे, मेडिकल सायन्स आहे, दुसरं मेडिकल सायन्सच नाही आहे, दुसरे कुठले आजार दुसऱ्या मेडिकल शास्त्राने बरेच होत नाही, असं जर आपण ॲटिट्यूड ठेवला तर आपणच आपल्या स्वतःचा जो फायदा आहे त्याच्यापासून आपण वंचित राहतो. ओके, आणि वंचित राहतो आणि आपलंच नुकसान होतं. आणि त्याच्यामुळे ही फ्लेक्झिबिलिटी सोडा आणि हा अट्टहास सोडा. ओके, आणि 360 डिग्री अँगलनी विचार करा. आयुष्य सुखकर आनंदी जगण्याला तुम्हाला कोणीही अडवू शकत नाही. Okay, thank you.